मॅच मध्ये लक्ष द्या.
चला चला, रिलॅक्स.
चला चालू करा.
एक खेळ भावना म्हणून आपल्याला खेळ खेळायचा असतो. रेड करण्यासाठी आला तो सागर. स्कोर 18-16.
जास्त लीड नाही. युवा पलटण चांगला, त्यांचा मुख्य खेळाडू इंजर्ड असताना पण चांगला खेळ दाखवतोय. आणि माननीय श्री गजाननजी सातव ते सुद्धा इथं त्यांचा संघाचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आले, त्यांचे धन्यवाद.
त्यांचा संघ कामगिरी सुद्धा तशी करतोय की संघ मालकाला सुद्धा वाटेल की आपला संघ चांगला खेळतोय. आता रेड करण्यासाठी आला तो परत एकदा गोपाल काळे.
आणि पहिली सुपर रेड आणि क्लेम करतोय पॉइंट, बघूयात. प्रेक्षकांनी मॅचचा आनंद घ्यायचा आहे, बडबड कमी करायची बाहेरची.
सेफ रेड
हा हॅलो. हा बोला ना सर.
आणि नंतरची रेड करण्यासाठी परत एकदा सागर, सागर ठाकरे.
हा आहे घेतो एक थोड्या वेळात बाहेर आलो सर. हा एक 15-20 मिनटं.
चांगली डाय मारण्याचा प्रयत्न होता.
पॉईंट पाहिजे तेवढे तो वाढू शकत नाहीये सध्या आपल्या संघासाठी
हा आहे लाईव्ह करून द्या, हे ID चालू करून द्यायला आलतो.
परत सागर सारखा
आणि आता गरज आहे संघाला.
हसू नका, हिंमत असेल तर आज जाऊन खेळून दाखवा.
बरं बरं. बरं बरं बरं, ठीक आहे.
सेफ रेड बाहेरून बोलून आणि बाहेरून असून काय होत नसतं. आपण पण बाहेरून बोलतोय, आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला माहिती काय गोष्टी.
परत एकदा गोपाल काळे बोनस पॉइंट घेण्याचा प्रयत्न. एक बोनस आपल्या संघासाठी.
Raider safe, 1 bonus point.
Third red आहे, do or die raid आहे.
Score पोहोचला तो 18-17.
हे बाहेरचे
संतोष मामा सोलम.
आणि गडबड केली, do or die raid होते. एक पॉइंट जय भोले संघासाठी आणि स्कोर झाला तो 20 19 17.
19-17 दादा. आणि परत एकदा रेड करण्यासाठी आला तो गोपाल काळे. गोपाल काळे आता आपल्या संघासाठी सगळ्यात महत्वाच्या क्षणी खेळतोय तो.
युवा पलटण पवन. चांगली उडी मारली, बघूया काय होतंय. एकदा टाळ्या वाजवा या खेळासाठी.
रायडर आउट
बारके हो, टाळ्या वाजवा सगळे, टाळ्या. चांगली उडी मारली त्यानं.
आणि स्कोर पोहोचला तो 20-17.
प्रोत्साहन वाढवायचं, गोपालनं चांगली उडी मारली होती.
नाही गोपाल रेडच तशी मारली होती, प्रोत्साहन करण्यासाठी रेड होती त्याची.
आणि आता परत एकदा सागर ठाकरे, युवा पलटण, युवा संघ, पण कामगिरी दमदार. आणि यानंतरची मॅच आणि यानंतरची मॅच आशीर्वाद मेडिकल आणि छत्रपती वॉरियर संघामध्ये होईल. दोन्ही संघांनी वॉर्मअप करून तयार राहायचंय.
आशीर्वाद मेडिकल आणि छत्रपती वॉरियर्स दोन्ही संघांनी तयार व्हायचे.
आणि परत एकदा चांगला टॅकल सागर ठाकरेच.
युवा पलटणचा परत एक खेळाडू करण आणि त्याचबरोबर स्कोर पोहोचला तर 21-17. रेड करण्यासाठी आला तर डबल एकदा मिस्टर KSF 002 करण फुलमाडे आता आपल्या संघासाठी काय करतो हे बघण्यासारखं आहे, महत्वाचं आहे.
होऊ द्या ना, हाफ होऊ दे.
4 पॉईंटची लीड अजून सुद्धा त्यांच्याकडे आहे.
परत एकदा 4च्या डिफेन्स मध्ये पॉईंट एवढं शक्य नाही, अवघड जातं ते कुठल्याही मोठ्या रेडरला सुद्धा.
सेपरेट त्यानंतर रेड करण्यासाठी आला तो परत एकदा निखिल.
चांगला प्रॅक्टिसचा प्लेअर आहे निखिल साळवे, उडान कबड्डी अकॅडमीचा प्लेअर आहे. बघूया, चांगला पिल्ल्या फसला, पिल्ल्या फसला.
आणि या
ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता पिल्ल्याचा,
घोट्याला गोटा लावला, घोटा एकटाच गेला.
ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता पण फसला तो विशाल चाकोतकर. परत एकदा सागर,
गणेश ठाकरे, गणेश ठाकरे
बघूया सागर ठाकरे किती पॉईंट देतो आपल्या संघासाठी. 5चा डिफेन्स आहे, पॉईंट देणं अवघड आहे. आणि परत एकदा निखिल साळवे,
सेपरेट आणि स्कोर पोहोचलाय तो 21-18. परत एकदा रेड करण्यासाठी निखिल.
नाही चांगला बोनस टाकण्याचा, बघू अंपायरचा काय निर्णय आहे. एक बोनस घेऊन गेला तो निखिल आपल्या संघासाठी.
बोनस पॉइंट
आणि पॉइंट एकदम बरोबरीत आहे जवळपास 19-21.
आणि रेड करण्यासाठी आला तो सागर ठाकरे. सागर ठाकरेचा खूप सुंदर असा प्रयत्न आणि तो आता घेऊन गेला आपल्या संघासाठी एक पॉईंट. Raiders 1 point.
आणि आता हाफ संपलाय,
Half time
half time झालाय. हाफ टाइमच्या अंती स्कोर झाला जय भोले कबड्डी संघ 22
आणि हाफ टाइम नंतर फक्त 2च मिनिटं भेटणार आहे.
आणि
2 मिनिटात सगळं आटपवायचंय आपलं.
युवा पलटण 19. चांगला युवा संघ.
22-19. मंगू कुठे? मंगूने भारी केला असता. इकडचं इकडे टाकून इकडे इकडे केला असता. एक काम कर ना, बाय
इकडचे तीन वाढव.
हा इकडे 22 कर आणि इकडे 19 कर, इकडे मायनस कर, 19 कर. अरे
युट्यूब लाईव्ह चालू बरं का. क्लिअर चालू आहे ना? क्लिअर चालू आहे ना?
केशव प्रो कबड्डी लीगला पॉइंट टाकायला होता तिथं स्टार स्पोर्ट्सवर.
अरे यार, मला माहित नव्हतं रे.
चला,
चला 19-22.
यापुढच्या दोन्ही संघांनी तयार राहायचंय. Chhatrapati warriors versus Ashirwad medical.
चला तयार व्हायचंय. जय भोले संघ, इतका वेळ नाहीये. टाइम आउट आपला फक्त 2च मिनिटाचा असतो. चला युवा पलटण,
चला, अंपायर म्हणून गणेशजी ठाकरे या जमत नाही तेव्हा गणेश शेळके पाहतील ते. हा,
चला टाइम स्टार्ट.
स्टार्ट.
Ready ready.
आणि या हाफमध्ये ऑफिशियल्स म्हणून संतोषजी सोलाट आणि गणेश शेळके हे या हाफमध्ये पंचांची भूमिका निभावतील. बघूया निखिल साळवेची चांगली रेड, सेफ रेड घेऊन गेला निखिल साळवे.
आणि परत एकदा रेड करण्यासाठी जय भोलेचा मिस्टर KSF 02 Karan Phulmali. Separate परत एकदा स्कोर अजून सुद्धा 19-22. जय भोलेकडे अजून सुद्धा 3 पॉइंटची लीड आहे आणि युवा पलटणला अजून सुद्धा भरपूर असा खेळ दाखवायचा आहे आणि खेळ बदलायचा आहे.
परत एकदा प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो, यांचा प्रमुख खेळाडू मोहित बेलके इंजर्ड असताना सुद्धा हा जो युवा संघ आहे अप्रतिम खेळ दाखवतोय.
रायडर सेफ 1 पॉईंट आणि मोहित बेलके बाहेर जरी उभा असला तरी आपल्या संघासाठी खूप सारा असा खेळ दाखवतोय. परत एकदा करणचा खूप सुंदर असा प्रयत्न, परंतु raider out.
परत एकदा थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, काय थांबा थांबा. मोहित मोहित तू तू तिथं जाय, तू त्या संघाजवळ जाय. कोणी इथं लाईनमन?
Raider safe 1 point, raider safe 1 point. अंपायरच्या decision समोर आपण जाऊ शकत नाही. कॉर्नर
तिथं कोण आहे?
इकडे ह्या कॉर्नरला गणेश ठाकरे.
टाइम स्टॉप करा. इथं कोण आहे? करण आहे का आपलं? गणेश तू आहे का? अभिमान, अभिमान त्या कोपऱ्यात आहे तू.
नाही पण तू त्या कोपऱ्यात आहे.
इथं गोपालकर आहे. बाकीचे खाली बसा, खाली बसा बाकीचे.
सर, अंपायरच्या डिसिजन चालणार नाही. चला, सगळे कॉर्नर तयार आहेत दादा. अंपायरचं डिसिजन, शेवटचं डिसिजन सगळं मान्य झाले आणि टाइम स्टार्ट करा, पॉईंट चालू करा परत.
चला पॉइंट सांग शहाणे.
20-23.
हा 20-23 चालू करा.
आणि रेड करण्यासाठी आला गोपाल काळे.
हा चांगला चांगला अँकल होल्ड. KSF जबाबदारी स्वतःच्या खात्यावर घेऊन रेडिंग आणि डिफेंडिंग दोन्ही जो करण करतोय तो आपल्या अनुभवाचा फायदा.
कारण नाही, हा जो टॅकल होता, हा टॅकल होता विशाल काळेचा, मोदीबाईचा. आता रेड करण्यासाठी गेलाय तो mister KSF 20, sorry 02.
Super tackle on आहे. प्रयत्न फसलाय,
या ठिकाणी रायडर सेफ 1 पॉईंट. 20-25 स्कोर झाला तो 20-25.
हरकत नाही. आता यशा 02 नंबरची जर्सी घेऊन, मूर्ती लहान आहे पण किती पॉइंट नेतोय बघूयात. आणि मारलाय, क्या बात आहे. टाळ्या वाजवा, यशचं प्रोत्साहन वाढवा.
राबड्या राहुलच्या जागी या ठिकाणी त्याने पॉईंट नेलेला आहे आपल्या संघासाठी आणि स्कोर पोहोचला होतो 21-25.
चांगला चांगला पॉइंट मारला यशने.
परत एकदा रेड करण्यासाठी आला तो आता विशाल पिल्ल्या गोट्या.
आणि विशालची क्रेज आहे.
अरे गोट्या गोट्या.
बघूया विशाल, सुपर टॅकल ऑन आहे.
सुपर टॅकल अजूनही आला नाही. विशालची आतमध्ये जायची हिंमत होत नाहीये.
आता तेवढी प्रॅक्टिस नाही राहिली म्हणून, नाही तर तिन्ही तिन्ही आणली असती विशालने.
सेफ रेड. रेड करण्यासाठी आला यशा.
आणि परत एकदा यशू, मी आधी सांगितल्याप्रमाणे मूर्ती लहान आहे पण खेळ चांगला आहे. बघूया KSF चा चांगला टॅकल, रायडर आउट.
एक पॉइंट परत एकदा जय भोलेसाठी.
आणि परत एकदा सुपर टॅकल ऑन आहे. आणि हे जर सुपर टॅकल झालं तर गजानन सातव यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस वापस जातं.
सुपर टॅकल व्हायचा विषयच नाही. एक पॉईंट गेला. आता रेड करण्यासाठी आला विशाल.
आणि आता आलाय विशाल काकडे. आतापर्यंत आपल्या नावाला साजेशी कामगिरी विशाल कडून झालेली नाहीये.
विशाल काकडे. इकडून विशाल चाटपकर, तिकडून विशाल काकडे. Raider out.
जय भोले कबड्डी संघाचे झाले 30 पॉइंट आणि यांचे झाले 21, 3 पॉइंट घेतले.
दादा, रायडर आउट प्लस 2 पॉईंट. 21-30, 9 पॉईंटचा फरक पडले आणि रेड साठी करण फुलमाळी.
अजूनही 15 मिनिटाचा खेळ बाकी आहे, त्याच्यामुळे कुठेही गेम पलटू शकतो, कोणी जिंकू शकतं. जास्त लीड नाहीये, फक्त 9 पॉइंटची लीड आहे. आणि हा युवा पलटण नावाप्रमाणे युवा संघ आहे. एक बोनस हा ऑफर आहे.
अंपायर अंपायर
आणि सगळेच्या सगळे प्लेअर म्हणजे जवळपास 6 आता एम के बांधव आले. गणेश जर आणले कोण तर यांच्याकडून 500 रुपये बक्षीस. हा
आणि परत एकदा रेड करण्यासाठी आला होतो मिस्टर KSF 2002.
आणि आता आला, क्या बात है.
आता
एकदा जोरदार टाळ्या वाजवा या डिफेंडिंग साठी.
गेलाय आणि परत एकदा करण फुलमाळी सक्सेस.
डबल फाय होल्ड शुभमच.
आणि स्कोर झालाय तो केशा मोबाईल बंद कर. स्कोर
23-31.
23-31. रेड करण्यासाठी आलाय परत एकदा शुभम. जय भोले संघ आता जरासा थोडासा मागे पडलाय. आतापर्यंत खूपच सुंदर अशी खेळी गेली होती.
हो, आणि शुभम आपल्या स्वतःच्या बळावर चांगला खेळ दाखवतोय डिफेन्स मध्ये सुद्धा.
सेपरेट आणि रेड करण्यासाठी आला आता एकदा सागर ठाकरे.
सागर ठाकरे रेड साठी आलाय. परत एकदा आवाज दाखल करण्याचा प्रयत्न. किती आहे, किती आहे?
अंपायर 4 पॉईंट. रायडर सेफ 4 पॉईंट.
बाबा अंपायर, अंपायर बाबा.
रायडर सेफ 3 point.
3 point super raid Sagar ठाकरेची.
super red झाली या ठिकाणी. रायडर सेफ 3 पॉईंट.
गडबड करतोय तो युवा पलटण संघ.
युवा पट्टा संघ गडबडीच्या नादातच जरासा 11 पॉईंट मागे पडले.
आणि आता किती आहे, किती आहे, किती पॉइंट? 1 पॉइंट.
1 पॉईंट रायडर सेफ सागर ठाकरेचा पॉईंट या ठिकाणी.
भूपेश माळे कंटिन्यू चांगली रेडिंग करतोय.
सागर ठाकरे बाहेर बसा.
आणि प्रेक्षकांच्या माहितीसाठी जो सुपरस्टार ठरला होता पहिल्या प्रो सीझनचा, तो ओम डब्बे आपल्या इथं मॅच पाहायला आलाय.
आणि आता रेड करण्यासाठी मिस्टर KSF.
त्यामुळे सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करायचं. परत एकदा शुभम,
दादा कोण?
ओम डब्बे तुलने तो पहिल्या सीझनला होतो.
ओम डब्बे.
हा, ओम डब्बे तो 3 पॉइंट.
चला ओम डब्बे या समोर या, बाहेर या इकडं.
बाहेर निघा उंडपे. धन्यवाद. यानंतरच्या होणाऱ्या सामन्याचा टॉसच तुमच्या हातून आहे.
हा आधी 63 नंबरची जर्सी घेऊन रेड करतोय.
आता रेड करण्यासाठी तो आला आधी.
अजून एक 13 मिनिटं बाकी आहे, काही होऊ शकतं या सामन्यात. शुभम स्वतः रिडिंग, कंटिन्युअसली रिडिंग करतोय.
आणि स्कोर झालाय तो 25-34.
चांगला रेड गोपाल, शुभम, किशोर.
जय भोलेचा खूप सुंदर असा परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळतोय.
युवा संघ असताना सुद्धा चांगला खेळ तो युवा पलटणने दाखवलाय.
गण्या
बघू आता कोण रेड साठी येतोय. रेड साठी स्वतः करण साहेबराव फुलमाळी, मिस्टर KSF bonus टाकण्याचा प्रयत्न. बघूया अंपायर काय निर्णय घेतात.
मिस्टर KSF या ठिकाणी टाइम स्पेंड करतोय तो. आणि 25-34,
आणि आता आलाय निखिल 5च्या डिफेन्स मध्ये. बघूया किती पॉईंट देतात.
9 पॉइंटचा अजूनही फरक आहे.
आणि
आणि रेड
आता गजाननजी सातव यांनी सांगितलंय जर सुपर रेड नेली तर 200 रुपयाचं बक्षीस निखिल साठी जाहीर केलंय त्यांनी.
निखिल सुपर रेड आणि 200 रुपयाचं बक्षीस, परंतु निखिलचाच या ठिकाणी पॉइंट रायडर आउट.
फसलाय फसलाय, रेडर आउट झालाय आणि 10 पॉईंटची लीड झाली आहे, पण लीड जास्त नाहीये.
आता रेड करण्यासाठी आलाय तो
अजूनही जवळपास 11 मिनिटं बाकी आहे.
आधी.
पॉईंट झाले 25-35.
25-35, 10चा फरक आहे. टाइम आउट, जय भोलेचा टाइम आउट.
हो, आणि जय भोले कबड्डी संघाचे पॉईंट झाले 35 आणि युवा पलटणचे पॉईंट झाले 25.
25, 25-35, 10 पॉईंटचा अजूनही फरक आहे आणि अजून एक खेळ बाकी आहे तो.
11 मिनिटाचा खेळ बाकी आहे.
11 मिनिटाचा खेळ अजूनही बाकी आहे.
प्रत्येक एका मिनिटात एक पॉईंट जर कापला तर लीड कव्हर होऊ शकते. युवा पलटणला संयमी खेळ दाखवावा लागेल. सबस्टिट्यूट केलंय. 2 आत 3 आत 18 बाहेर.
इकडे आहे का?
जय भोले कबड्डी संघाचे जय भोले मित्र परिवार या युट्यूब चॅनलवर तुम्ही सगळे सामने लाईव्ह रित्या पाहू शकता. तुमच्या काय चुका होतात ते आपण पाहून सुधरू शकता.
आम्हाला दाखवायचं.
मोहित बेलके इंजुअर झाला, पण युवा पलटणना हार मानली नाही आणि चांगला खेळ दाखवला. चला अंपायर.
चला, टाइम आउट संपलाय. चला, तयार व्हायचंय.
35-25, 11 मिनिटाचा खेळ शेष.
आणि रेड करण्यासाठी आला तो गोपाल काळे परत एकदा युवा पलटणसाठी. गजानन सातव यांचा हा संघ युवा पलटण, त्या संघाचे ऑनर हे सुद्धा या ठिकाणी सामना बघण्यासाठी हजर आहेत, गजानन पाटील सातव. आणि खूपच सुंदर असा टॅकल.
आणि युवा पलटण चांगला अँकल होल्ड.
काय चवडा पकडतोय तो करण फुलमाळी.
थर्ड रेड आहे, do or die raid आहे.
आणि Do die red, आधी गेला रेड करण्यासाठी. एक तर जगायचंय किंवा मारायचंय, पॉईंट आणायचा आहे नाही तर सोडून द्यायचं आहे.
Out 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 out.
परंतु रेडर आउट. परत एक पॉईंट.
युवा पलटणला एक पॉईंट मिळालाय आणि परत एकदा यश. चांगलं रेडिंग यांनी मागच्या वेळी केलं होतं, आणि पॉईंट आपल्या संघासाठी कमवले होते.
आता परत एकदा रेड करण्यासाठी आला तो यश. यश काय करतोय आपल्या संघासाठी ते सुद्धा बघण्यासारखं, कारण अजूनही 10 पॉईंटचा फरक दोन्ही संघामध्ये.
चांगलं फुटवर्क आहे, टू टच करण्याचा प्रयत्न करतो यश.
आणि सेपरेट त्याची आणि रेड करण्यासाठी चाललाय आता तो मिस्टर KSF 02 करण फुलमाळी.
सेफ रेड. अजूनही 10 मिनिटाचा खेळ शेष आहे.
आणि 7 नंबरच्या टी शर्ट मध्ये विशाल साईड कॉर्नर. विशाल बघूया आता साईड कॉर्नर त्याला बाहेर फेकतोय की काय करतोय ते. 10 पॉईंटचा फरक आहे. आणि परत एक सेफ रेड करणने सोडून दिले. आणि परत एकदा यश रेड करण्यासाठी. विशाल काळेची सुद्धा फुल बेंडिंग.
हा चांगला रेडिंग आणि एक पॉइंट आपल्या संघासाठी यशने.
आणि राहुलचा पॉईंट तो घेऊन गेलाय. रायडर सेफ 1 पॉईंट. आणि स्कोर पोहोचला तो 27-36.
9 पॉइंटची लीड, एका पॉइंट लीड कमी केली आहे ते युवा पलटण. कबड्डी आहे, 2 मिनिटात इंजुरी बॅक होऊ शकते.
युवा पलटण संघ हा लवकरच बॅकअप करेल असं वाटतंय, परंतु करण फुलमाळ्याची रेड बघण्यासारखी. परत एकदा रेड करण्यासाठी आला तो यश.
विशाल चाकणकरला मोकळा सोडलाय त्यांनी,
नाही तो साठ्या सोडलाय.
पकडतो बहुतेक.
गोट्या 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 गोट्या.
चांगला पकडला तो. नाव काय?
सागर ठाकरे आणि सागर ठाकरे या ठिकाणी टॅकल झालाय पूर्ण पद्धतीने.
आणि विशालचा फटका टॅकल झालाय, रेडर आउट. पॉइंट झाले 29-36.
चला, रेड करण्यासाठी आला तो परत एकदा. बघा आपल्या संघासाठी काय करतोय. स्कोर पोहोचला तो 28-37.
आणि काय झालंय, काय झालंय अंपायरचा काय निर्णय, काय निर्णय?
रायडर सेफ 3 पॉईंट.
3 पॉइंट. गजानन जाधव 100 रुपये द्या, 100 रुपये द्या, 100 रुपये द्या, 100 रुपये द्या.
Raider safe 3 point.
ऑनलाईन ऑनलाईन गजानन जाधव यांचे 100 रुपये आलेले. 3 पॉइंट.
Super. आणि स्कोर पोहोचला तो 31-37.
टाइम आउट करा.
31-37.
हा लीड कमी केली आहे.
ऑफिशियल टाइम आउट आहे, ऑफिशियल टाइम आउट आहे.
31-37. युवा पलटण काय खेळ दाखवत आहे. वा, वय जरी लहान असलं तरी कबड्डीमध्ये स्किल सुद्धा महत्वाचे आहेत हे दाखवून देतात आहे.
किती राहिले? किती राहिले?
अजूनही 7 मिनिटाचा खेळ बाकी आहे. 7,
अजूनही 7 मिनिटाचा खेळ बाकी आहे. चला, हा टाइम आउट फक्त एकाच मिनिटाचा राहणार आहे. सगळे लवकर तयार व्हायचे, कारण अजून आपल्याला 3 सामने घ्यायचे.
फक्त 5 मिनिट, अजून काही होऊ शकत. प्रेक्षकांनी थोडं थोडं माग बसा, सहकार्य करा. चला चला, मॅच सुरू करा.
रेडी का? करा.
आणि या मागच्या संघटनेसाठी
चला, टायमिंग चालू करा. आधी आला रेड करण्यासाठी.
आधी
या ठिकाणी आधीचा पॉईंट केलाय.
रायडर आउट.
स्कोर पोहोचला तो आता 32-37.
आणि पिल्ल्याने जर पकडलं 500 रुपयाचं बक्षीस आपण जाहीर आहे. आणि out.
1 + 2 3 point.
1 + 2 3 point. हात लावून गेला तो परत लावला लावला. Time out, official time out.
Sorry sorry, एक minute. Official time out, time out करा, टाइम
तू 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 माग जा. तो टाइम काय तिकडे. चला umpire decision last decision 1+2 युवा पलटणसाठी.
आहे आहे आहे. झाला तो विषय क्लिअर झाला. करा.
मयूर लाईनमॅन कोण होता? एक मिनिट अंपायर.
थांबवला का?
हे लाईनमॅन कोण होता इथं?
थांबवला म्हणजे विषय संपला.
लाईनमॅन कोण होता?
यो लाईन पण होता, यानं ओढलं त्याला, मग आउट काय चांगला
हा, चल चल चला, तू उभा राहा इथं.
हा ठीक आहे, फायनल चालू. चला
तू हा गणेश, तू उभा राहा.
ए, बाजूला चेंज करा वाटले.
चला चला, चला, अंपायर संघ संघ चला चालू करा.
ए, गाणा गाणा गाणा. ए दादा गाणा साईडवर.
3-3 पॉईंट आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
शांभू शांभू एक मिनिट होता.
35-37, लीड फक्त 2 पॉईंटची राहिली.
सांग दादा, सांग दादा.
टाइम 6 मिनिटं बाकी अजून, 6 मिनिटं. चाल करण, करण चालू करा, करण चालू करा. रीरेड करायची का?
चला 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 चला, टाइम आउट संपलाय. संघ रेडी करा. झाले झाले.
थांबा थांबा थांबा, अंपायर
डबल रेड घे.
रिरेड घ्यायचा ना, ते टाइम चालूच नाही करायचा ना, दुसरा टाइम.
तू स्वतः कॉर्नरला थांब, मग तू स्वतः कॉर्नरला थांब, नाही तर अंपायर म्हणून थांब.
चला
हा जाऊ दे तिकडे, आउट ते आउट.
करण करण या, चला अंपायर डिसिजन करा.
तिसरा तिसरा चला अंबार पाठवा.
चला आपण डिसिजन टायमिंग स्टार्ट करा.
चालू करा.
समोरची रेड.
दोन्ही अंपायरचा निर्णय झाला. करण
मला सांग, एक मिनिट, मी तर मी पण आयोजक, मी तसं नाही म्हणून राहिलो. ऐकून अरे तुला नाही म्हणून राहिलो मी. हे बाय, तुझा कटला असं मी स्वतः ओरडला असेल, स्वतः ओरडला असेल.
चला अंपायर डिसिजन, लास्ट डिसिजन. 1 + 2 पॉईंट युवा पलटणसाठी एक पॉईंट.